एवढे मोठं मैदान आणि एवढ्या मोठ्या मैदान.
अं, एवढं अपेक्षित आम्ही म्हणलं आम्हाला का तिथं चांगल्या गाडीत गट जरी निघाला तर चांगल्या गाडीला घासून जरी झालो तरी आपलं म्हणलं समाधान होतं.
हा.
काय झालंय, अगोदर म्हणायची की तुम्ही कशाला ही खोंड घेऊन सा- प- पळताय सारखं सगळीजणी.
हा हा
अं, लागली की तुम्ही वीस वीस वर्ष लोकांना हिंद केसरी पद ज्यांना मिळाले नाही ती त्या दोन दोन पिढ्या गेल्या.
हम्म.
तर म- मला कधीच वाटलं नव्हतं की आप- मी उलट बैल पळवायला जाणाऱ्या म- पोरांनाच मी म्हणायचो, काय तुम्ही अं, भिकारनाथ कामधंदा सोडून जाताय रे बैल पळवायला, असं तसं, अं, न काय तुम्हाला त्यातलं काय हे कळतं, त्यात काय तुम्हाला त्याचा फायदा आहे, हे सगळं तोट्याचंच काम आहे आणि कशाला तुम्ही असल्या भानगडीत पडताय.
हम्म. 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 हम्म.
आत्ताच ही स्वराजचा जन्म झाला आणि मी विकाय काढला.
हम्म.
विकाय काढल्यानंतर नंदीवालीला आली.
हम्म. हा.
नंदीवालीने म्हणलं केवढं विकायचा, म्हणलं वीस हजाराला विकायचा.
हा.
नंदीवाली म्हणले दहा हजाराला द्या. मी म्हणलं का बोकडं मी.
नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि जी कडल बेल आयकॉनची घंटी आहे ती दाबा विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण आलोय जी कोरेगावचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे स्वराजनं. आज आपण स्वराजची माहिती दादांकडून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि मुलाखत घेऊया. चला तर मग. बाबा नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही काय काय सांगा स्वराज बद्दल?
काय स्वराज आपण लहानपणापासून स्वराज
हा.
तसा अं, त्याला स्पीड भरपूर आहे या आणि लहानपणापासूनच ते असं कार्य आहे पळायला ह्याला त्याच्या म, भरपूर त्याला स्पीड आहे.
हम्म. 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 दादा काय हो, म्हणजे आता हिंद केसरी झाल्यानंतर कशी तुमच्या घरातल्यांची असेल तुमची प्रतिक्रिया काय आली काय आली हो?
आता काय झालंय, अगोदर म्हणायची की तुम्ही कशाला ही खोंड घेऊन सा- प- पळताय सारखं सगळीजणी, अं, दोघं बी बापल्या पळताय, पोरं पुतणी बितणी सगळ्यांनाच, काय तुम्हाला याड लागलंय, चांगलं काम असतं ब- शेतातलं काम बघता बघता.
हा हा हम्म. हम्म. हा.
मी, व- म्हणजे जरा पुढऱ्यात फिरायचो ना इकडं तिकडं, मार्केटला संचालक वगैरे असल्यामुळं.
हम्म हम्म हम्म. हम्म.
आणि ती म्हणायची तुम्ही असल्या कशाला नाद लागलाय तुम्हाला.
हा.
तर ती स्वराज लागला पळायला, ते आम्हाला लईच त्याचा हुरूप वाढत गेला की स्वराज जसं जसं नेल तसं तसं तो गट काढायला लागलाय, फायनल राहायला लागला, चा चांगलं प्र चर्चेत यायला लागला.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि आता तर हिंद केसरी झाल्यामुळं आता सर्वजणच म्हणायला लागले की तुम्ही वीस वीस वर्ष लोकांना हिंद केसरी पद ज्यांना मिळाले नाही ती त्या दोन दोन पिढ्या गेल्या, पण तुम्ही एका वर्षाच्या आतच स्वराजने तुम्हाला हिंद केसरी पद मिळवून दिलं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आता सगळी यायला लागली घरी, भेटायला लागली, त्याला बघायला यायला लागली सगळी पुढारी पाहुणे रावळी मित्रमंडळी सगळी.
हम्म. हा. हम्म.
अं, सकाळपासनं त्या दुसऱ्या दिवशी तर संध्याकाळपर्यंत दिवसभर माणसंच येत होती त्याला बघायला, असला कसला स्वराज आहे, असला कसला स्वराज आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि बघितल्यानंतर त्यांना लय समाधान व्हायचं.
हा.
आणि मग आता येते ती आणि त्याला म्हणते ती आम्ही मदत करतो आता तुम्हाला, त्याला आम्हाला पेंड दे वाटते, आम्हाला त्याला डाळीची पोती दे वाटते, त्याला खाद्य खाऊ दे वाटते आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपल्या गावात, आपल्या तालुक्यात किंवा आपल्या अ, पाव संबंधात मध्ये स्वराजनं हिंद केसरी पद मिळवलं या, मग सगळ्याला आता त्याचं समाधान वाटतं.
हम्म. दादा काय हो आता बाहेर फिराय तुम्ही अनेक चेअरमन असल्यामुळे तुम्ही अनेक बाहेर गावात फिरता, शहरात फिरता, आता काय प्रतिक्रिया येते लोकांच्या, बाहेरच्या लोकांची?
आता काय स सगळेजण थांबवून विचारत बसले, विचारतात अण्णा दोन मिनटं थांबा की होतं स्वराजचं आम्हाला कळायलापासून आम्ही तुमची गाठ घ्यायसाठी हे होतं झाले, आम्ही घरी काय काही जण घरी येऊन गेले ते या माझी गाठ नाही स्वराजला बघून गेले ते, आम्ही स्वराजला बघून आलो घरनं.
हम्म. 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 हम्म.
स्वराजने एक नंबर काम केलं, आपल्या गावाचं अं, नाव काढलं.
हम्म. हम्म.
आता ती सर्वजण गावातली लोक, ग्रामपंचायत सदस्य, अजून श- त्या- काल ग्रामसेवकाचाच फोन आला होता.
हम्म. हम्म.
ती ग्रामसेवक म्हणला अण्णा म्हणले अहो आपल्या गावाचं लय मोठं नाव केलं म्हणले स्वराजनं, असे सर्वजणच आता म्हणायला लागले ती या.
हम्म. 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 हा. दादा काय हो आता एवढा हिंद केसरी बैल झालाय, म्हणजे त्याला अ, घडवला कसा तुम्ही?
घडवला म्हणजे त्याला गा- अगोदर म- मला कधीच वाटलं नव्हतं की आप मी उलट बैल पळवायला जाणाऱ्या म- पोरांनाच मी म्हणायचो काय तुम्ही अं, भिकारनाथ कामधंदा सोडून जाताय रे बैल पळवायला असं तसं, अं, काय तुम्हाला त्यातलं काय हे कळतं, त्यात काय तुम्हाला त्याचा फायदा या, हे सगळं तोट्याचंच काम आहे आणि कशाला तुम्ही असल्या भानगडीत पडताय.
हम्म. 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 हा.
तर अं, ती मला बघितलं की एका बघल्यानं जायची, म्हणायची काहीतरी म्हणत्याला अण्णा आपल्याला, अं, म्हणून ती लांबनं जायची.
हा. हा. हम्म.
आणि आत्ता ही स्वराजचा जन्म झाला आणि मी विकाय काढला.
हम्म.
विकाय काढल्यानंतर नंदीवालीला आली, नंदीवालीला म्हणलं केवढं विकायचा, म्हणलं वीस हजाराला विकायचा.
हम्म. हा. हा.
नंदीवाले म्हणले दहा हजाराला द्या. मी म्हणलं का बोकडं मी देतो आम्ही पंधरा सोळा हजाराला, आणि तुम्ही म्हणलं ती दहा हजाराला मागताय, म्हणलं तुम्हाला तरी पटतंय का का, म्हणलं व्यवहारानं न्या म्हणलं काहीतरी.
हम्म. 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 हम्म.
नाही म्हणले ती इद्रलं हे ते असं ते त्याला आम्हाला खर्च आहे अमकं तमकं.
हम्म. हम्म.
म्हणलं पंधरा हजार द्या.
हम्म.
त्यांनी अकरा हजार केलं, बारा हजार केलं.
हम्म.
मी म्हणलं आणखी थोडंफार वाढवा न्या.
हम्म.
मग तेवढ्यात ही अक्षयचं वडील आणि ती मा मामा आले माझ्याकडं, ते सरपंच, ते अक्षयचे मामा सरपंच धुमाळवाडीचे.
हा. हा. हा.
ते मला म्हणले अण्णा काय होतं, म्हणलं बारा हजाराला मागते. ते म्हणलं थोडंफार वाढवा न्या, म्हणलं काय करायचं आता त्याला, कोण म्हणलं आपल्यामध्ये हाणायचं आता बैल हाणाय ट्रॅक्टर आहे आपल्या घरी म्हणलं, आणि कोण बैल हाणायला आता पोरगा काय बैल हाणतोय का म्हणलं, आणि मला काय म्हातारपणी आता बैल हाणायला जमतंय का.
हा. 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 हम्म. हम्म.
ते म्हणले नका हो म्हणले याला आपण चांगल्या पैशाने विकू म्हणले, आमच्याकडे द्या.
हा.
म्हणलं जावा घेऊन म्हणलं.
हम्म.
म्हणले आम्ही दोन महिने सांभाळतो आणि मग विकू म्हणले आपण, म्हणलं घेऊन जावा.
हम्म. हम्म.
मग त्यांना पाचशे रुपये वाटखर्चीला दिलं टेम्पोत भरून, त्यांनी नेला.
हम्म. हम्म.
दोन चार वेळा घोड्यावर संकट झोपला, ती घोड्याला बी ऐकाना पळाय म्हणले.
हम्म.
मग म्हणले आता पांघरीच्या ह्याच्या मै मैदानावर न्यायचं या, नेऊ म्हणलं.
हम्म. हम्म.
पांघरीच्या मैदानावर त्यांच्याच पाहुण्याचा एक बैल बिदालचा टाकला.
हा.
ती दोन नंबरलाच गाडी उतारली.
हा.
अरे हा म्हणलं वासरू एवढंसं आणि एवढंच स्पीड, त्याला सगळीच माणसं बघायला लागली.
हा. हा.
हा म्हणली वासरू केवढंसं कसलं पळतं या.
हम्म.
मग त्याला गिरायक लागलं होतं. मला म्हणले अण्णा पन्नास एक हजारापर्यंत द्यायचं का आता?
हम्म. हम्म.
आता नाही म्हणलं ऐकायचं, माझा बीपी वाढलाय म्हणलं की याचा पळ बघून.
हम्म. हा.
आता म्हणलं राहू द्या म्हणलं, त्याला मोठा करू म्हणलं, आता माझा अं, म्हणजे धडा व्हाय नाही काय सारखं.
हा. हा.
बरं म्हणले आमच्याकडे दोन महिने राहू द्या. मग दोन महिन्यांनी मी घरी आणल्यानंतर मग त्याच्यावर लक्ष दिलं आम्ही.
हा. हा.
लक्ष दिल्यानंतर मग तो लागला गट काढाय, त्यानं आदतमध्येच फायनलला राहिला.
हा.
अं, कोणचं गाव ते गोडं शेजारचं, हां बनपुरीच्या तिथं तिथं राहिला तो.
बनपुरी. हा. हा.
राहिल्यानंतर मग तिथं बक्षीस मिळालं आम्हाला.
हम्म.
अं, त्या काय पंचवीस पंचवीस हजार रुपये दिलं आणि ती ढाल मिळाली.
हम्म. हम्म.
मग लागलं याड, ते लागली लागून माणसं नावं ठेवायला. म्हणले आता याला याड लागलं मा अण्णाला.
हा. हा. हा.
म्हणून असू दे आता.
हा.
म्हणले आम्हाला लय नावं ठेवत होता आणि आता कसं काय पळतोय म्हातारं अशी म्हणायला लागली.
हम्म. हा.
मग लागलो आम्ही पळायला.
हम्म.
मग एक नंबरच केला त्यानं आसूतमध्ये.
असं मध्ये. हा.
आसूत एक नंबर केल्यावर मग लय समाधान वाटलं.
हम्म.
एक लाख एकवीस हजाराचं बक्षीस होतं.
हम्म.
मग ते खासदार आमच्या शेजारीच खासदार आहेत रणजित साहेब निंबाळकर, आणि त्यांच्याच हातनं खासदार मला म्हणले तुम्ही कसं काय?
हम्म.
म्हणलं मग आपलंच खोंड आहे दादा.
हम्म.
काय म्हणले बोलताय म्हणले.
हा.
आणि स्वराज म्हणले तुमचा एवढा मोठा आहे. म्हणलं हो, काय यांनीच एक नंबर केला.
हम्म.
मग सगळं तालुक्यात चर्चा झाली की बाळासाहेबाचा खोंड एक नंबर केला असं काही खासदार केसरीत.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिथून जी सुरुवात जी झाली ती मग पाच नंबर तीन नंबर असं करत करत तिसऱ्या तिसऱ्या महिन्यात तर कोरेगावला हिंद केसरीच झाला.
हा. हम्म.
आता तर काय सर्व फोन आणि सगळी माणसंच घरी यायला लागली बघायला.
हा. तर मित्रांनो आहे ना, दादांना नाव ठेवत होते गाववाले की कशाला हा नाद पाहिजे, बैल कशाला पळवत आहे. आता तेच लोक दादांकडे फोटो काढायला येतात.
वय कुठं
दादा काय सांगचाल?
हो आता येते ती त्या संगट धरते ती, त्या संगट फोटो काढते ती, त्याचा स्टेटस ठेवते ती.
हा.
आणि आता येते ती सगळीजणी.
हा.
अं, वा- हाय पंचवीस पंचवीस लाखाच्या गाड्या घेऊन घरी येते ती.
हम्म.
पा काय मित्रमंडळी पाहुणे रावळी सगळी येते ती घरी.
हम्म. तर मित्रांनो आहे ना, हिंद केसरी किताब मिळवाय लोकांची दहा दहा पंधरा पंधरा वर जातात, पण स्वराजन दादाला एका वर्षात वर्षभरातच त्यानं हिंद केसरी किताब मिळवून दिला दादा, है ना?
हिंद के हिंद केसरीच डायरेक्ट हे करून मिळवलं त्यांनी.
हा. दादा काय होत त्याचं एवढं शरीर म्हणजे अं, पळण्याजोगं नाही मित्रांनो शरीर, तरी त्यानं एवढा पळतोय, त्याचं स्पीड आहे दादा, है ना?
त्याला मस्त आम्ही खायला घालायचं, त्याला ताकद आणायचा प्रयत्न करू, पण ते त्याचा आहार बी लय बारका आहे आणि त्याचं खाणं मर्यादितच आहे सगळं आणि त्याचं शरीर बी तसंच आहे.
हा. हा. हम्म. हा.
म्हणजे त्याला लहानपणी आम्ही त्याला जपलेला नाही मुळात.
हा.
एक दहा अकरा महिन्यावर पर्यंत त्याच्यावर आमचं कसलंच लक्ष नव्हतं.
हम्म.
आम्हाला वाटत बी नव्हतं की आम्ही ते पळवल किंवा काय करल, हे भविष्य त्याचं असं घडल, असलं कधी आमच्या सपना बी नव्हतं.
हा.
त्याला आम्ही दावं बी नव्हतं.
हम्म.
जिकडं आई संकट जिकडं फिरल तिकडंच फिरून द्यायचो.
हा.
आणि काय काढल्यानंतर मग त्याला दावं लावलं आणि यांनी घरी नेल्यानंतर त्याला येसन आणि हिन सगळं केलं आणि तिथून पुढं त्याचं सगळं संगोपन झालं या.
हा. हम्म.
नाहीतर अकरा महिने जर त्याला जर सांभाळलं असतं चांगलं तर त्याचे शरीर बी चांगलं झालं असतं आणि सगळं त्याची तब्येत व्यवस्थित झाली असती.
तर मित्र हा. हा. हम्म.
पण आता ती काय झालं, त्याचं लहानपणीच त्याचं हे झालं आहे, तब्येत त्याची डाऊन होती.
हम्म.
त्यामुळे आता ती आता इथून पुढं किती त्याला हे केलं तर ते तब्येत आहेच राहणार, पण त्याच्या अंगात करंट लय आहे, त्याच्या अंगात धमक लय आहे, त्याच्यापाशी पळण्याचं स्पीड जे आहे ते घोड्यासारखं त्याचं स्पीड आहे पळायचं.
हा. हम्म. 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 दादा त्याचा काय हो, खुराक काय काय असतात? तुम्ही म्हणला त्याच्यात ताकद, त्याचं शरीर मित्रांनो बारकं आहे पण त्याच्यात ताकद खूप आहे. दादा त्याला खुराकाला काय काय असतं?
त्याला दुधाचा बादलीत वास, दुधाच्या बादलीत जरी दूध पाणी ठेवलं तरी त्याला वास जर आला तरी, तुम्ही तर आता बघितलं, त्याला वास आला तर त्यानं पाण्याला स्वतः घोट पित नाही तो.
हा. हा. हम्म.
त्याला पेंड बी मर्यादित थोडीच लागते या, पावशेर पेंड लागते या, पावशेर डाळ लागते, ती पावशेर ती ही मकाचं पीठ, एवढंच एका टायमाला खुराक खात होती.
हम्म. हम्म. हम्म.
असं किलोनं दोन किलोनं बी खात नाही.
हा.
वैरण बी त्याला थोडीच लागते.
हा.
एक पिंडी जर असली तर दोन टाईम म्हणलं तरी ते खायला सकाळ संध्याकाळ, आणि मध्ये आधी हिरवं थोडंसं टाकलं की त्याचं भागतंय, त्याला लई खायला लागत नाही.
हम्म. दादा काय हो आता एवढा बैल पळतोय पण हिंद केसरी व्हायच्या आधी आणि आता काय बदल झाला?
लई बदल झाला आहे की आता हिंद केसरी झाला आहे म्हणजे त्याचं सगळ्या माणसांच्या माणसांना कळालं की बैल काय आणि ह्यो हिंद केसरी झाला या, म्हणजे ह्याच्या अंगात धमक किती आहे या.
हा. हम्म. हम्म. अ, तर मित्रांनो आहे ना, आपण अ, दादांकडून जाणून घेतलं, पण त्यांना शिकवलंय त्यांच्याकडून हे जा- जाणून घेऊया त्यांना कशा पद्धतीने शिकवलं. भैया नमस्कार, कसा हो घडवला त्याला?
नमस्कार. घडवला म्हणजे तो लहानपणापासूनच अं, त्याच्यात पळण्याची धमकच होती. त्यानं म्हणजे बाकीच्या चित्राबांसारखा त्रास नाही दिला त्याला.
हम्म. हम्म.
झोपल्यानंतर तो डायरेक्ट पळायला लागला, म्हणजे चांगला घोड्याबरोबर त्याला ट्रेनिंग दिलं, सुंदर पळायचा, लहानपणापासूनच सुंदर पळायचा.
हम्म. हम्म. दादा घोड्यावर ट्रेनिंग दिल्यापासून अनेक जण म्हणतात की मित्रांनो घोड्यावर पळाल्यावर तो दचकून पळायची सवय लागते, पण तो कसा प कसा हे झालं?
नाही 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 असं काय नाही, दचकून पळायचे वगैरे काय नाही.
हा.
तो लहानपणी म्हणजे त्याला काय एवढं म्हणजे कळत नव्हतं, आपल्याला फक्त पळायचं एवढंच माहीत त्याला.
हम्म.
बी ते घोडा आहे सोबत का बैल आहे काय आहे तसलं काय माहीत नव्हतं.
हम्म.
व्हायब्रेटच आहे तो, लहानपणापासूनच व्हायब्रेट आहे.
हम्म.
त्याला म्हणजे लयच म्हणजे पार आहे त्याच्या अंगात.
हा. दादा कसे हो म्हणजे आता हिंद केसरी झाल्यापासून अनेक जणांचं स्वप्न असतं हिंद केसरी व्हायचं, पण हिंद केसरी झाल्यानंतर काय बदल झाला? पैरे मिळाले असेल, किती जणांचे फोन आले काय?
हम्म. हा, ब भरपूर जणांचे फोन आले पायऱ्यासाठी.
हा.
आणि कसं आहे, आपल्याला बी हवा असा पायरा भेटला ना, हवा असा पायरा भेटल्यानंतर तो काढेल त्या मैदानाला गुलालात राहणार का तर राहणार, कारण त्याच्याकडं स्पीड आहे, तेवढं पॉवर आहे, भरपूर पळतो तो.
हम्म. हा. हा. हम्म. तर अं, हा.
हा, आणि महत्त्वाचं दोन्ही खांदी पळतो.
हा. मित्रांनो आहे ना, दोन्ही खांदी बैल पळणारी नाहीत. आणि दादा दोन्ही खांदी असं पळणार बैल असला की काय फायदा काय असतो?
दोन्ही खांदी पळणारा बैल असला की आपल्याला पायऱ्याला पायऱ्याला बघण्यासाठी बैल म्हणजे कडचा बघितला की टेन्शन नाही ना.
हा.
असा दोन्ही खांदी मग कडनं गाडी लागली तर काय अडचण नाही.
हम्म.
एक खांदी बैल असल्यानंतर कसं समजा त्या चुकून जर त्या दुसऱ्या बैलाच्या अंगावर कड लागली तर काय करणार, असा विषय येतो ना.
हम्म.
त्यासाठी आपल्याला दोन्ही खांदी कडचा बैल लागतो पायऱ्याला.
तर मित्रांनो, खूप मोठी मुलाखत झाली आणि परत आपण कधीतरी घेऊया मुलाखत आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हम्म. धन्यवाद.